नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
रावळगुंडवाडीत एकाची आत्महत्या. जत तालुक्यातील रावळगुंडवाडी येथील बाबू भीमू तेली वयवर्ष पंचेचाळीस याने स्वतःच्या शेतातील झाडास गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना शनिवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. रावळगुंडवाडी गावापासून दोन किलोमीटर अंतरावर हिरगोड वस्तीजवळ स्वतःच्या शेतातील झाडाला दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. मैताच्या पश्चात दोन विवाहित मुले, पत्नी व आई असा परिवार आहे. त्याने कर्जाला कंटाळून आत्महत्या केली असल्याची चर्चा आहे. मात्र बँकेचे की सावकार की कर्ज याबाबत नातेवाईकांकडून दुजोरा मिळालेला नाही. जत पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून जत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह करण्यात आला. शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या मृतदेह ताब्यात देण्यात आलाय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.